प्रत्येक नवऱ्याला जर समजलं ना, तर कुठल्याच बायकोला ना नवऱ्यासोबत ना अशी म्हणजे विचारायची किंवा परमिशन घ्यायची ना वेळ येणार नाही. पण हे ना नवरे, काय काय नवरे आहेत ना असे ते सडके डोक्याचे, म्हणून ना असं वाटते काय बोलू आणि काय नाही.
काय की सडके काय झाले तुझे?
काय?
कोणाला सडके? कोणाशी बोलते?
कोणाशी नाही बोलत मी, माझा गेम खेळते फोनमध्ये. तर आहे ना आज आहे ना गुरुवार आहे, तर गुरुवारच्या दिवशी आहे ना मला आज आहे ना खूप अशी चांगली अशी पॉझिटिव्ह वाईब्स भेटली. जसं की मला असे बरेचसे म्हणजे सगळे बोलत पण होते आणि माझ्या मैत्रिणी पण आहेत ना, त्या पण आहे ना म्हणजे मठामध्ये वगैरे जातात त्या पाया वगैरे पडायला आणि असं त्यांचा उपवास वगैरे पण असतो, तर त्या पण सेवा वगैरे करतात. तर त्या मला अशा बोलत होत्या की Riyanshi तू एकदा मठामध्ये चल आमच्यासोबत, तिथे ना खूप खूप छान वाटतं आणि तिथे ना खूप अशी मनाची जर तुला शांती हवी असेल ना तर तू आमच्यासोबत मठामध्ये चल. तर मी म्हटलं की ठीक आहे, मी नक्कीच जाईन. एकदा दोनदा गेली होती, त्याच्यानंतर मी अजून तरी गेली नाही आहे. पण हल्ली माहिती नाही, जसं जसं हे अशा काही पण गोष्टी घडतात ना लाईफमध्ये, म्हणजे थोडेसे चढाव उतार येतात ना लाईफमध्ये, तर त्या टायमाला ना अशा म्हणजे भरपूर असं डोळ्यासमोर काय काय येतं. तर आहे ना आजच ना मला असं खूप असं चांगली एक अशी पॉझिटिव्ह वाईब्स भेटली. असं म्हणजे मी एवढ्या दिवसापासून म्हणजे बोलत होती की मला स्वामींची सेवा पण करायची आहे. तर ह्या सर्व गोष्टी तर मला ना खूप छान वाटलं की मला काहीतरी ते तुमच्यासोबत मी शेअर करेनच नंतरला की मला काय दिसलं आणि काय नाही त्याच्यामध्ये. तर मला खूप बरं वाटलं, म्हणजे मी आज स्वतःला एकदम थोडंसं ना फ्रेश फील करते. तर मी त्या दिवशी बोलली होती ना की आता मला कोणावरती विश्वास नाही, मला तर लोकांवरती किंवा माणसावरती मला विश्वास नाही आहे, पण मला माझ्या देवावरती विश्वास आहे. ही गोष्ट खूप आहे ना अशी खरी होत चालली आहे की नाही बाबा खरंच ह्या जगामध्ये जरी माणसाने जरी साथ नाही ना दिली तरी पण देव आहे आपल्यासाठी. जरी कोण नसेल ना आपलं तर आपल्यासाठी तो आहे, तो आपली पूर्ण काळजी घेतो, आपल्यावरती पूर्ण लक्ष ठेवून असतो. तर असंच काहीशी गोष्ट मला छान वाटली, तर खूप प्रसन्न वाटलं थोडं मला. आणि गुरुवार तर माझा पहिल्यापासून असतो तसा पण साईबाबांचा, पण मी म्हणजे स्वामींची सेवा करायची खूप इच्छा आहे, पण मी ते लवकरच करणार पण आहे. आणि मला ना एक असं दान पण करायचं आहे, तर मी ते दान पण तुमच्यासोबत शेअर करीनच की मला काय दान करायचं आहे ते, आणि लवकरच करेन. तुम्ही तर बघायची मी दर टायमाला काय ना काय म्हणजे अशी करायचीच, पण आता ह्या टायमाला पण मला करायचं आहे. तर मी असं विचार करते आता कधी करू, पण लवकरच करणार आहे मी. आणि खरंच खूप एक छान एक्सपिरियन्स होता, थोडा वेळ का होईना पण छान वाटतं. आणि मला ना एक चांगली अशी म्हणजे हे पण समजले, कारण मी एवढ्या दिवसापासून बोलत होती की मला कामाला जायचं आहे, मला काहीतरी करायचं आहे, मला कामाला जायचं आहे, आणि खूप असं डिमोटिवेट झाली होती मी. तर मला थोडंसं सामान पण आणलं आहे बघा याच्यामध्ये आहे, तर जे मला काय लागणार आहे ते सगळं जे आता युजफुल होणार आहे ते सर्व बघा. हेअरस्टाईलसाठी काय लागेल ते सर्व काय याच्यात मी घेऊन आले सर्व सामान. हे बघा हे बिन आणि असे वेट वाईप्स वगैरे घेऊन आले.
जसे मला हेअरस्टाईलचे सामान, रबर बँड वगैरे जे पण काय पाहिजे होते ना, ते सर्व मी आणले आणि मला शेअर करेन त्याचं. आणि मी आता म्हणजे बाकीचा विषय तर सोडून द्यायचा विचार करते की मी आता विक्रांतच्या नादी लागणारच नाही. मी त्या दिवशी त्याला तुम्ही बघितलं, मी बोलली की मी त्याला विचारते, त्याला मी कन्फर्म करते, त्याने मला काहीच रिस्पॉन्स नीट दिला नाही, उलटी सुलटी उत्तर द्यायला लागला. आणि बघितलं ना त्याने मला कसं मारलं पण त्या टायमाला, जरी त्याने मजाकमध्ये मारलं पण म्हणजे तुम्ही बघा त्याने माझी गोष्टी सगळ्या मजाकमध्ये घेतल्या. जे मला सिरियस बोलायचं असतं त्या तो सगळ्या मजाकमध्ये गोष्टी घेतो. मला ते कुठंतरी ना असं खटकतं, मला असं आवडत नाही. मला असं वाटतं की यार मी एवढं म्हणजे मनापासून सांगायला बघते ह्याला काय पण, आणि मी एवढं सिरियसली आपलं समजून बोलते, पण त्यांनी कुठंतरी थोडं पण माझं काय ठेवलं नाही की बाबा ही काहीतरी मला सांगायला आलं तर मला हिचं ऐकू दे. त्यांनी ती गोष्ट पण माझ्या मजाकमध्ये घेतली. हात तर उचलला माझ्यावरती, पण हात उचलल्यानंतरला त्यांनी ह्या गोष्टी सगळ्या मजाकमध्ये घेतल्या. त्याला वाटलं काय काय हिचं ऐकायचं, हिच्या या शब्दाला व्हॅल्यूच द्यायची नाही, असं त्यांनी ते माझे शब्द गृहीत धरलं. तर मला ते थोडंसं नाही आवडलं, कारण की मी प्रेम करते ना तुझ्यावरती, मी तुझ्या भरोश्यावर तुझ्या घरामध्ये राहते, बरोबर आहे. मी इथं कोणाकडे बघून आले? तुझ्याकडे बघून आले, तुझ्या घरात राहते मी, मला कोणाशी काही पडलेलं नाही, पण तुझ्यासोबत तुझ्यासाठी मी इथं राहते. मग तू मला किती अंडरस्टँडिंग केलं पाहिजे या गोष्टी सांगा तुम्ही. जसं तुम्हाला बोलले मी स्टार्टिंगला बरोबर सगळं हे करत होते ना, आत्ता त्याला काय झालं माहीत नाही. मग मला ना ते त्या दिवशी ना वाईट वाटलं. त्या टायमाला मला एवढं काय नाही वाटलं, त्याने मला असं मारलं, पण मी बोलली चल जाऊ दे सोड. मला कसं तरी वाटलं, पण नंतर मला हे काय वाटलं माहिती आहे का, की मी ह्याला एवढं सांगते आणि हा काय करतोय, इग्नोर मारतोय, म्हणजे माझी काहीच हे नाही. भले माझा टॉपिक काहीही असू दे, काहीही असू दे, माझा टॉपिक मोठा असो, छोटा असो किंवा कुठला पण असू दे, पण तुम्ही माझ्या टॉपिकला इम्पॉर्टन्स दिलं पाहिजे, तुम्ही महत्त्व दिलं पाहिजे का नाही बाबा Riyanshi काहीतरी महत्त्वाचं बोलते, काही असू दे, भले तिला काही ती कामाचं बोलते किंवा घराचं बोलते, पण ती काहीतरी महत्त्वाचं बोलते. पण त्याने माझ्या ना ह्या टॉपिकला इग्नोर मारलं पूर्ण. एवढ्या दिवसापासून आहे ना काहीच बोलत नाही, रिॲक्शनच देत नाही मला काय. फक्त काय मी विचारलं तर मला असं भडकून बोलतो फक्त, बस, आणि तिथेच विषय स्टॉप होतो. आता तुम्हाला ना मी इथं ॲड पण करेन त्याचा टेक. मी ना असं त्याला गपचूप असं विचारलं पण होतं, त्याला तर कॅमेऱ्याचं माहिती नसतं मी कशी हे करते ते, त्याला वाटतं ही अशीच बघते. तर ना मी त्याच्यामध्ये ते ॲड करते, तुम्ही ते बघा पण की तो मला कसं त्याच्यामध्ये त्याने उत्तरं दिलीत ती. म्हणजे मला असं वाटलं चल आता तरी एक दोन दिवसांनी तरी शांततेमध्ये मला बोलेल, घारी यांची जा बाबा, तुला काय करायचं कर बाबू, असं. असं तर काहीच नाही आहे. तुम्हाला मी ते टेक ॲड केलं, तुम्ही बघा. काय
असं बोल, असं बोल.
आला का फिरून?
हो. हो बाई.
काय हो बाई बोलतोय, स्वतः आला फिरून, स्वतः तर जातो मस्त घरातनं बाहेर.
तू खेळ ना, गेम खेळायचं तू गेम खेळ ना गपचूप.
तुला काय करायचं, मी गेम खेळेन नाही तर काय पण खेळेन, तू बोल मला काय.
काय?
तू काहीतरी मला आज सांगणार होता माझ्याचबद्दल.
कशाबद्दल? चुत्यागिरी करू नको तू आता, बस झालं.
काय जेवते घरी?
काय सांगू तुला? सांगितलं ना तर रोज रोज काय सांगू का नवीन नवीन? जेवण बनव. काय जेवण का बनवलं आज?
काही उपाशी ठेवलंय? उपाशी ठेवलं तुला?
जेवण का बनवलं आज?
जेवण ना डाळ भात भेंड्याची भाजी चिकन तुझ्यासाठी.
आणि जेवण मस्त बनवते, तसं जेवण बनव. जॉब बिबचं सांगू नको यार, तू माझं डोकं खराब करते आता.
ए यार असं कसं रे तू?
गप आता मी ना पकलोय आता तुझं ऐकून ऐकून.
आणि मी पण पकले तुझं नाही नाही ऐकून.
तर तुझ्या आईला फोन लावून सांगेन मग.
हा जा सांग ना, काय नाही बोलणार कोण, चुकीचं नाही करते मी, समजलं ना?
तू पहिलाच बोलायचं ना मग की मला जॉब करायचं आहे लग्नानंतर.
पहिलंच बोलली होती तुला मी, लग्नाच्या आधीच बोलली होती, आठवते का? तू चेंज झाला, तू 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 झालं चेंज, तुला काय नाही आठवत आहे.
हां, नाही आठवत. नाही हो, मला आठवत नाही.
लग्नाच्या आधी तर बोलला होता मी, तू जॉबला जा, तुला मी घ्यायला येत जाईन, सोडायला येत जाईन, एवढं तर बोलणं तुझं झालं होतं, विसरला का तू?
विसरलो, विषय सोडला. पण मी तुला असं बोललो ना, तुला आयुष्यभर कामच करायचं, दोन टाईम खायला भेटतं बस झालं.
विषय सोडला. मला नको ती लाईफ दोन टाइम खाण्यापिण्याची, ते तुलाच ठेव.
बाबूला सांभाळायचं, घरातलं काम करायचे, लादी पुसायची, भांडी घासायची, कपडे धुवायचं.
बाबूला तुम्ही सांभाळते. हां हां, तुझा मतलब काय आहे? हां अजून?
म्हटलं वॉशिंग मशीन घेऊन देतो तुला आता मी.
मला नको तुझी वॉशिंग मशीन, तुझ्या डोक्यात घाल घेऊन.
तुझ्या टाकलं डोक्यात.
कशाला तू घेऊन, तू मला अडवतोय ना.
बघ, मारून जाम, खरं सांगतोय
हां का? अरे जाम,
तुला. काय प्रेम प्रेम देतो, प्रेम घे ना.
मला नाही पाहिजे तुझं प्रेम. बघितलं ना गाईस, तुम्ही माझ्यासोबत कसं बोलत असतो हमेशा. तू हमेशा ना मी त्याच्यासोबत बोलायला जर ना त्याला आता ना त्याला एकच भीती राहिली की रियांशी बोलायला आली म्हणजे रियांशी हेच बोलणार आहे, रियांशी बोलायला आली रियांशी हेच बोलणार, रियांशी जवळ आली काय द्यायला आली रियांशी तेच बोलणार, असं त्याला ना त्याच्या डोक्यामध्ये तेच फिरत असतं बघावं तेव्हा. आणि नीटच बोलणार नाही, अजिबात नाही. त्याचं तोंड एवढं वाकडं असतं ना हमेशा बोलायच्या टायमाला, नुसतं चिडून आणि ओरडूनच बोलत बसतो. मग त्याच्यामुळे ना इच्छा निघून जाते त्याच्यासोबत बोलायची, आणि ह्याला काय विचारायची. कसं बोललं बघितलं तुम्ही आता काय बोलला? मग तुम्हाला सांगायचं होतं ना तुला लग्नाच्या तिकडे तुला जॉब करायचं म्हणून. लग्नाच्या तिथे मी याला बोललीच होती की मला जॉब करायचं आहे म्हणून. ह्याला एवढं नाही समजलं की हिला जॉब करायचं, हिला करून द्यायला पाहिजे, हिला ही इंडिपेंडंट मुलगी, हिला हिच्या पायावर उभं राहायचं, हिला आपण अडवलं तर ही अशा सर्व गोष्टी आहेत. मग मला ना मला आवडत नाही याच्यासोबत बोलायला, हा असा करतो तर. एवढं ह्याला म्हणजे मी अंडरस्टँडिंग करूनच एवढं समजून घेऊन पण हा मला अशी उत्तरं देतो हमेशा. कुठल्या बायकोला अशी अपेक्षा असते की आपल्या नवऱ्याने असे वाकडे उत्तर दिलं पाहिजे? तर ती काय करते, जर ती जर स्वतःच्या पायावर जर उभी राहायला बघते तर का तिला अडवायचं? उलट तिला सपोर्ट केला पाहिजे ना. सपोर्ट केलं तर ती पुढे जाणार, उद्या तुझंच घर भरणार आहे तिच्याने, ती तुझाच संसार फुलवेल ना. हे जर प्रत्येक नवऱ्याला जर समजलं ना तर कुठल्याच बायकोला ना नवऱ्यासोबत ना अशी म्हणजे विचारायची किंवा परमिशन घ्यायची ना वेळ येणार नाही. पण हे ना नवरे, काय काय नवरे आहेत ना असेच आहेत सडक्या डोक्याचे, म्हणून ना असं वाटते काय बोलू आणि काय नाही.
काय काय सडके काय झाले तुझे?
काय कोणाशी नाही बोलत मी, माझा गेम खेळते फोनमध्ये.
हा, कोणाला सडके, कोणाशी बोलते? मग कोणाशी बडबड कशाला करत होती मग? सडक्या सडक्या
बडबड ना मला वेड लागले म्हणून बडबड करते. बोल काय बोलायचं तुला? तुला नाही बोलली सडक्या.
मग कोणाला बोलली?
सडक्या मी कोणाला बोलली? मी एकटी बडबडली.
हा गेम काय कमी खेळायचा ना.
हा गेममध्ये बोलली सडक्या.
बाबू झोपले, तू पण झोपून घे ना.
हा मी माझी झोपे, तुला काय करायचंय?
टायमवर झोपत जा.
हा तू पण झोपत जा टायमावर, माझं मी घेईन बघून.
लक्ष देत ना काम.
हा तू देतो ना लक्ष, मी बोललेलं ऐकतो ना, जा मग.
शुत्या डोकं खराब नको करू आता.
तू नको करू माझं डोकं खराब, जा चल.
कालचा विसरले का तू?
तू विसरला का वाटतं?
बघ,
काय बघ?
झोप गपचूप, चल.
हां.